ती ताकद आपल्याला ते बाबा पुरवत असतात. त्याचं जे चैतन्य स्वरूप आहे ते पुरवते आणि त्याच्यामुळं हा कार्यक्रम जो आहे तुमच्या आमच्या जीवनातला अत्यंत महत्त्वाचा आहे आणि जीवनाला प्रेरक आहे. पुढील जन्माकरता म्हणजे जी काही जी दिशा आहे त्याच्याकरता आपल्याला जर या या विश्वात जर कोणी काही देऊ शकत असेल ते फक्त गुरुशिवाय देऊ शकत नाही. आणि म्हणून रामनवमीच्या याच्यामध्ये प्रत्येकाने आत्ताच बाबा बाळासाहेबांनी सांगितलं की सर्व काही करता येते परंतु पैशाचं सोंग काही आणता येत नाही. आणि जी इथं उपस्थित जे लोक आहेत ते दरवर्षी एवढेच लोक असतात, कारण बरोबर आहे गुरुनी ऋणानुबंधाने ठरवलेलं असेल तेवढ्यावरच तो आहे. तुमचा आमचा आत्मविकास करून द्यायचा आहे त्यांना. आणि रामनवमीचा विस्तार वाढत आहे म्हणून जास्तीत जास्त आता आणि इथे जर सर्वात महत्त्वाचा जर भाग असेल तर तो अन्नदान क्षेत्राचा आहे. आणि ते अन्नदानाचं क्षेत्र, अन्नदानात इथे बाबा नेहमी सांगतात की इथे आलेला कोणीही व्यक्ती विनमुख जाऊ नये. आणि म्हणून अन्नदान क्षेत्रात आता भाऊसाहेब सांगून राहिले की बा तर अन्नदान क्षेत्र आपलं चांगलं आहे, चांगल्या पद्धतीने लोक आपले इथं हे काम करतात, पण त्यात आणखी जर थोड्या जर काही जबाबदार व्यक्तींनी त्यावेळेस उपस्थित राहून जिव्हाळ्याने जर केलं तर ते क्षेत्र आणखी विकसित विकसित होऊ शकते. पुढे आता रामनवमीनंतर अधिक महिना आहे, सतरा मे ते सोळा जून. आपल्या इथे त्या रामनवमी सारखीच गर्दी तेव्हा असते, शंभर शंभर दोन दोनशे गाड्या येतात, जवळजवळ दीड ते दोन हजार लोक. तर त्या दृष्टीने मी सुद्धा काही भक्तांशी बोललो, की राजाभाऊशी बोललो, लुंगे साहेबाशी बोललो, वासुदेवरावशी बोललो की तो एक महिना जर भक्तांनी खऱ्या अर्थाने जर आपला इथे जर दिला आणि ते अखंड अन्नदान त्या एक महिन्यात जर अधिक महिन्यात लोक अधिक महिन्यात इकडे जातात तिकडे जातात, आपल्याला स्थान लाभलेलं आहे, प्रत्यक्ष परमेश्वरी स्थान आहे, पंढरपूरच आपल्याजवळ आहे, पांडुरंगच आपल्याजवळ आहे. आणि त्या क्षेत्रात जर तुमच्या आमच्याकडून जर एक महिना त्या पुरुषोत्तम मासात जर हे झालं तर मला असं वाटतं की त्याही वेळेस आपण रामनवमीसारखंच आपलं योगदान देऊन प्रत्यक्ष ज्याला ज्याला जेवढे दिवस उपस्थित राहता येईल तेवढं त्यांनी तिथे उपस्थित राहावं. आणि खऱ्या अर्थाने ज्याच्याकरता गुरुचा अवतार आहे, ज्या त्यांच्यापासून आपल्याला खऱ्या अर्थाने जे मिळवायचं आहे ते मिळवून ते चिंतन या रामनवमीच्या निमित्तानं घडावं अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांनी दिलेले दोन शब्द त्यांच्या चरणी समर्पित करतो. जय गुरु.
धन्यवाद जगताप साहेब. मी नुकतंच म्हणालो की आपण रामनवमीच्या सभेच्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत.
गेल्या दोन वर्षापासून आपल्या इथल्या रामनवमीचं नेतृत्व आणि प्रमुखपद आदरणीय संतभाऊ पोकळे हे सांभाळत आहे आणि यशस्वीपणे कार्य करत आहेत. यावर्षी आपण त्यांच्या खांद्यावर ही जबाबदारी टाकलेली आहे. मला आशा आहे की ते यावर्षीसुद्धा नेहमीप्रमाणे उत्तम यशस्वी करतील रामनवमी. त्यानिमित्ताने मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
समर्थ सद्गुरू लहानुजी बाबा, समर्थ सद्गुरू सत्यदेव बाबा आणि आपली गुरु माऊली शंकर बाबा, तसेच आजच्या सभेचे अध्यक्ष पप्पा आणि ज्येष्ठ श्रेष्ठ असे आमचे गुरुबंधू, सगळ्यांना वंदन करतो. आपले मागच्या वर्षीची रामनवमी बरोबरीने हे झाले. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला या रामनवमीच्या नियोजनासाठी आपण इथं आलो आलो. मागच्या वर्षी ॲक्च्युली तुटीचीच रामनवमी झाली. गुरुदेवांना जी गुरुदक्षिणा दिली ती आपण हिशोबात धरून रामनवमीला बरोबरीला आणलं. मी सगळ्यांना नम्र विनंती करतो, आपण आपला जास्तीत जास्त सहभाग त्यात घ्यावा. तन मन धनाने आपण करतोच, पण आपले जे मित्र आहेत, नातेवाईक आहेत, यांच्याकडून आपण पावत्या देऊन आपण त्या जमा करू शकतो. इथं दिलेल्या ज्या पावत्या आहेत त्या परत येत नाहीत. तर सगळ्यांना विनंती आहे की ज्या आपण पावती पुस्तक नेतो ते जमा करावे आणि जेवढ्या जास्तीत जेवढ्या जास्तीत जास्त आपल्याला वर्गणी गोळा करता येईल ती करावी, ही सगळ्यांना विनंती करतो. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद पोकळे साहेब. अधिक काय बोलावे, करून दाखवावे या मनोवृत्तीचे पोकळे साहेब आहेत. करून दाखवतील, यशस्वी करतील. आणि ज्यांनी आजच्या या सभेचं अध्यक्षपद सांभाळलं असे पप्पा यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
श्री संत परब्रह्म लहानुजी महाराज, श्री संत परब्रह्म सत्यदेव बाबा, ओम परब्रह्म सद्गुरू शंकर बाबा, सर्व देवजन, विश्वमंदिरातील सर्व संतजन, रामनवमीला उपस्थित असलेले आदरणीय पोकळे साहेब, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, असे आदरणीय वकील साहेब वालेकरजी आणि सर्व ज्यांनी ज्यांनी आपली सेवा उपस्थित केली भाषणाच्या स्वरूपातून, आणि इथे उपस्थित सर्व मान्यवर आई भगिनी, प्रथम सर्वांना हृदयातून नमस्कार करतो. पंचावन्नव्या रामनवमी निमित्त आपण सर्व इथं उपस्थित झालेले आहोत. आज मतदानाचा दिवस असल्यामुळे आधी असं वाटलं होतं की बाबा उपस्थिती फार कमी होईल, परंतु आपण नेहमीचे जे भक्तगण आहे ते आपण उपस्थित आहोत. काही लोक नसतीलही, परंतु जनरली एवढाच मॉब आपला असतो. आणि हा कार्यक्रम जर म्हटला मकर संक्रांतीचा, ही लूट आहे, खऱ्या अर्थाने ही अध्यात्माची लूट आहे. प्रथम मी सर्वांना या लुटीनिमित्त सर्वांचं शुभेच्छा व्यक्त करतो, सर्वांना वंदन करतो. ही लूट म्हटल्यानंतर पंचावन्न वर्ष या कार्यक्रमाला झाले, आणि कोणाला पस्तीस झाले, मला कोणाला कमी झाले, कोणाला जास्त झाले, परंतु या आध्यात्मिक लुटीमध्ये आपण कुठे उभे आहोत हा खऱ्या अर्थानं महत्त्वाचा भाग आहे. ते पस्तीस वर्षानंतर मी इथं असताना माझ्यात काही परिवर्तन झालं का, काही चिंतन झालं का, कुठं आत्मस्वरूपाच्या याच्यातून काही मला वेगळं काही मिळालं का, किंवा शांती मिळाली का, किंवा ज्या स्वरूपात मी इथं आलो होतो तेच स्वरूप माझं आता आहे का, निरुभव सांगतो. तर तुम्ही आपण एकच याच्यातल्या म्हणून म्हणतो, हा चिंतनाचा विषय याच्यासाठी आहे का हा यज्ञ आहे, हा सत्यदेव बाबांनी लावलेला यज्ञ आदरणीय ओम परब्रह्म सद्गुरू बाबाच्या माध्यमातून कशासाठी लावला, किंवा हे जे सप्ताह आहे हे कशासाठी लावले, हे खऱ्या अर्थानं आपल्या आत्मचिंतनाचा हा यज्ञ आत्मचिंतनाचा आहे.
त्याच्यासाठी आपल्याला तन मन धनानं, आता आपण ज्यावेळेस आलो त्यावेळेस पावती पुस्तकं होते नव्हते, तो जर काळ आपण पाहिला आणि आजचा काळ पाहिला तर पुणेकर तुमचे आभार मानतो मी सर्वांचे की आपण खूप पुढे नेला हा कार्यक्रम, आता बाबांच्याच आशीर्वादाने नेला. कारण आपण तिथे येतो, तुम्ही इतक्या लांबून, मी जर पुण्याला असतो तर कदाचित आलोही नसतो. म्हणून तुमचं पहिलं कौतुक करतो सर्व पुणेकरांचं आणि जे बाहेर गावून येतात ते. कारण हा जो परिसर आहे हा बाबाच्या आशीर्वादानं तुमच्या माध्यमातून आमच्या माध्यमातून अनेक जीवाचा पुढे कल्याण करणार आहे. कारण म्हणतात ना, हा जो प्रवास आहे जीवनाचा प्रवास, हा सुषमापासून जो सुरू झाला असेल, चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा जो हा प्रवास आपण वाचतो, माहीत नाही आपल्याला पण संत सांगतात, चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा प्रवास म्हणतात ना, कोटी कोटी जन्म, हा जर जन्म शेवटचा असेल तर हा आत्मस्वरूपाचा प्रवास आहे. कारण या मानव जन्मात आल्यानंतर फक्त आपल्यालाच त्या परमेश्वरापर्यंत जाण्याचा अधिकार आहे, म्हणजे विवेक आहे. तो विवेक जर आपण जागृत केला तर आपण संतांच्याच पायापाशी करू शकतो, तसं करू शकत नाही. कारण मानवाचे जन्म झाल्यानंतर दोन स्वरूप आहे, एक आंतरिक स्वरूप आणि एक बाह्य स्वरूप. आपण सर्वजण बाह्य स्वरूपात गुंतलेले आहोत, मायेत गुंतलेले आहोत. परंतु खरं जर खऱ्या तत्वाचा जर विचार केला तर अंतर्स्वरूप जे आहे, आत्म्याचं स्वरूप जे आहे, जे खऱ्या अर्थानं प्रवासाचं आहे, त्याच्यासाठी हे प्रगतीकरण जे संतांचं आहे किंवा हा जो यज्ञ आहे, हा यज्ञ आत्म्याला परमात्म्यापर्यंत जायसाठी जो आहे, त्याच्या मधला जो भाग येतो आपल्याला पुढे जाण्याचा, उन्नत होण्याचा, तो यांच्या चरणापाशी. त्याच्यासाठी हा जो यज्ञ आहे, म्हणून ते नेहमी म्हणतात या यज्ञामध्ये तन्मन धनानं उतरा. आता वालेकर साहेबांनी चांगलं सांगितलं की बुवा आपण किती काही केलं तर कमी पडणार नाही. हा प्रत्येकाचा चिंतनाचा भाग आहे. कारण इथं ज्यावेळेस आलो त्यावेळेस पाचशे रुपये काय शंभर रुपयाची वर्गणीला निळूभाऊ आपण हे होतो. आता इतके पुढे गेलो की जास्त पुढे नसंही गेलो, पण आता त्याचं काही आपल्याला वाटत नाही. आपल्या बाबांनी ते शब्द दिले किंवा बाबांनी त्या यज्ञामध्ये उतरवलं तर जे जे जीव त्या यज्ञामध्ये उतरले असतील त्यांचं कल्याणच आहे. कारण काय आहे, हा प्रवासामध्ये आपण म्हणतो ना, आपल्यासमोर इतके भाग्यवान आहोत, एवढेच लोक जरी असले तरी इतके भाग्यवान आहोत का ज्ञानी आपण ज्ञानामृत ग्रंथाचं जर चिंतन केलं, कशासाठी ठेवला हा ज्ञानामृत ग्रंथ? या जीवाला चिंतन करण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी. आणि बाबानं त्याच्यामध्ये आपल्याला अजून सांगितलेलं आहे, अनुभव ब्रह्माशिवाय जे दुसरं ग्रंथ दिला आहे त्याच्यामध्ये सोहम मंत्र आहे. आता मी अनेक ठिकाणी पाहिलं किंवा वाचलं, हा सोहम मंत्र कसा आहे, बाबांनी आपल्याला डायरेक्ट सांगितलेला आहे. हा आत्म्याला परमात्मापर्यंत जोडासाठी हा सोहम मंत्र आहे. तर आपण चिंतन केल्यानंतर असं जर पाहतो की आपण किती लोक त्या दृष्टीने मार्गक्रमण करतो आहे.
हा मार्गक्रम करायसाठी आपण त्यांचं जे प्रगटीकरण आहे त्याच्यासाठी हा रामनवमीचा कार्यक्रम. किंवा आपल्याला पुढे जाऊन जर पाहायचं असेल कशासाठी आहे हा जीव, जीव म्हटल्यानंतर तुम्ही आम्ही आज नाही उद्या जाणारच आहोत, परंतु यातलं जे अमर तत्व आहे, जे कायम तत्व आहे ते यांच्या चरणापाशी आहे. तो आनंद आहे. वकील साहेबांनी सांगितलं की त्या आनंदापर्यंत आपल्याला जायचं आहे, परंतु त्या आनंदापर्यंत जायचं असताना आपल्याला स्वतःचं आत्मपरीक्षण करावं लागेल, ज्ञानामृत ग्रंथाचं आत्मपरीक्षण करावं लागेल. त्यांनी हा जो यज्ञ उभारला आहे जास्तीत जास्त या यज्ञामध्ये आपल्याला सहभागी व्हावं लागेल. आता आपण पाहिलं पहिल्यांदा पाच लाखापर्यंत असेल, नंतर दहा, आता एकावन्न लाखावर गेला संकल्प, पुढं एकावन्न कोटीवरही जाईल. परंतु जे जे याच्यामध्ये उतरतील ते आत्मकल्याणासाठीच उतरतील आणि त्यांचं हे संत महात्मे जीवन, त्यांचं उन्नत जीवन, जे पुढे जाणारं जीवन आहे पुढचं, ते यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपलं जे आत्म्याचं स्वरूप आहे ते परमात्म्यापर्यंत जाण्यासाठी यांचं प्रगटीकरण आहे. आपण म्हणतो आपण ज्ञानेश्वर माऊलीचे घ्या आणि अनेक संतांचे हे प्रगट आपण जन्मच हे करतो, पण यांचं आपण प्रगट दिन करतो. प्रगट का होतात? यांना माहीत असते, जन्मही माहीत असते, यांना मृत्यू माहीत असते, यांना समारोपही माहीत असते, परंतु यांना इतका कळवळा येतो की बा या तुम्ही मायेच्या पसाऱ्यातून हळूहळू का होईना पण बाहेर निघा आणि त्या आत्मापर्यंत जर तुम्ही गेले तो खरा आनंद त्यांनी जो घेतला साधनेच्या माध्यमातून तो आनंद आपल्याला सुद्धा या मिळावा आणि आपण त्या आनंदी तत्वापर्यंत जावं, याच्यासाठी खऱ्या अर्थानं हा रामनवमीचा यज्ञ आहे. तेव्हा जास्तीत जास्त पोकळे साहेब तुम्ही अध्यक्ष आहात कार्यक्रमाचे आणि मोठ्या कडक यानं, कारण काय असते ही मनाची भूमिका आहे. आता मानली होती मनाची भूमिका, मन अस्थिर आहे. हे मन इथं जरी स्थिर असलं तरी फाटकाच्या बाहेर टोटल अस्थिर आहे. त्याच्यात अर्ध्या लोकांचं मन तर सध्या तिकडेच आहे कुठे इलेक्शनमध्ये, माझंही आहे काही थोडंफार, परंतु नाही लाभ आहे. हां, कारण अनेक अनेक वर्ष, कारण मध्ये जरा जरा ऑपरेशनमुळे गॅप पडल्या, त्यामुळं मी माफी मागतो सर यांची, काही येऊ शकलो नाही काही कारणामुळं. परंतु आजचा भाग असा आहे की आपण जरी लिमिटेड असलो तरी शेवटी धुरा त्यांनीच उतरलेली आहे. आपण काय निमित्त मात्र आहोत आणि ही धुरा ते आपल्याच माध्यमातून सांभाळतात, हे आपल्या खऱ्या अर्थानं योग आहे. तेव्हा या यज्ञामध्ये तन्मनधनानं उतरून आपण सर्वजण आपलं आत्मिक कल्याण करू आणि असेच टिकत राहू अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि या यज्ञामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त भाग घेऊन आणि मनाची भूमिका बाजूला ठेवून आत्म्याच्या भूमिकाचा प्रवास करावा एवढं त्यांच्या चरणी मागतो आणि माझे दोन शब्द त्यांच्या चरणी ठेवतो. जय हिंद.
धन्यवाद पप्पा. नियमाप्रमाणे अध्यक्षीय भाषणानंतर कार्यक्रम संपत असतो, परंतु आज एक भाग्यवान व्यक्ती आमच्या इथं आलेली आहे, कुंजबिहारी महाराज आले आहे. त्यांचं मनोगत ऐकावं असं सगळ्यांनाच वाटते आहे, म्हणून मी त्यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय कुंजबिहारी महाराज.
मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम आणि त्यांच्या निमित्ताने चालत आलेला हा रामनवमी सप्ताह दरवर्षीच्या नियमाप्रमाणे यावर्षीसुद्धा समर्थ सद्गुरू लहानूजीनाथ सत्यदेव बाबा, वंदनीय तुकडोजी महाराज आणि हृदयस्थ वास करणारे समर्थ सद्गुरू शंकर बाबा, पंढरीश पांडुरंगांच्या कृपेचा आधार घेऊन हा कार्यक्रम सतत या ठिकाणी चालू असतो. आम्ही एक नुसते सेवेकरी आहोत. जसं आता मागं थोड्या वेळा आधी भाषणामध्ये सांगितलं, बाबारावजी गेडाम कुठल्या तरी प्रकारचे चार दान सांगितले, त्या चार दानामध्ये आम्ही एकाही दानात बसणारे नाही. श्रमदान नाही, धनदान नाही, ज्ञानदान नाही. आता ज्ञानदान म्हणाल तर आम्ही मजूर आहोत. हं? इथे हा व्यवहार सुरू होतो, मग कशात बसतो आपण? मग बोलायचा अधिकार काय? आपण इथं फक्त लुटीचा कार्यक्रम आहे. आता यांचा मोठेपणा आहे कार्यकर्त्यांचा, हे सभेचं पत्र आम्हाला देतात. खऱ्या अर्थाने या सभेमध्ये आमच्या लोकांची आवश्यकता नाही आहे, दानदात्यांची आवश्यकता आहे, नियोजकांची आवश्यकता आहे. सद्गुरु कृपा पाठीशी आहेच तुमच्या. तुमचा जोश, तुमचा होश, तुमची स्फूर्ती वाढत राहावी. आणि त्याचप्रमाणे एक इच्छा मनात निर्माण झाली. आता साहेबांनी म्हटलं, आमच्या दादा साहेबांनी, की अधिक मास असतो, त्या अधिक मासामध्ये माझ्या नियमाप्रमाणे दरवर्षी आम्ही कुठल्या तरी तीर्थक्षेत्रावर दोनशे अडीचशे लोक घेऊन भागवत सप्ताहाचं आयोजन करीत असतो. आणि यावर्षी इच्छा झाली की आपल्या गुरुमाऊलीचा आश्रम जर पंढरपुरात आहे तर आपण, कारण की आश्रम तसे दोन तीन आहेत, पण आपल्या गुरुमाऊलीचा असल्यानंतर आपण इतर आश्रमात का करावं काही सत्संग? ब्राह्मण सोबत आहे, सद्गुरू महिमामृताचं पारायण आहे, विठ्ठल नामजप आहे, त्यानंतर अठरा हजार श्लोक भागवताचे त्याचं पारायण आहे आणि श्रीमद भागवताचं प्रवचन आहे, रात्रीला हरिकीर्तन हरिभजन हे आयोजन इतर लोकांनी केलेलं आहे. फक्त मी आज्ञा घ्यायला आलो की बाबांची आज्ञा जर मला मिळाली तर पुढच्या आयोजनाला आणि आपल्या सर्व लोकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आपल्याला अधिक मासात श्रा पंढरपूर क्षेत्रामध्ये पार पाडायचा आहे, ही इच्छा प्रकट केली. शेवट बाबांच्या हाती आहे, जास्त बोलायचं नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द मी समर्पित करतो.
धन्यवाद महाराजजी. यानंतर आपल्याला सद्गुरू माऊलीची अमृतवाणी ऐकायची आहे. आपण या कार्यक्रमाला आलात, सहभागी झालात, सहभाग घेतला, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि यानंतर अमृतवाणी होईल. अमृतवाणीनंतर पुढील सभा सोमवार दिनांक दोन मार्च दोन हजार सव्वीसला होईल असं जाहीर करतो. आणि अर्धा तास अर्धा तासाचा ब्रेक देऊन चार वाजता आपण पुन्हा इथं भेटणार आहोत, बाबाजी अमृतवाणी झाल्यानंतर.
पूजनीय गुरुदेव चराचरात अदृश्य रूपाने वास करणारे गुरुदेव श्री सर्वांनी आपले विचार पुढे येणाऱ्या रामनवमी महोत्सवाप्रित्यर्थ सक्रिय भागाच्या दृष्टीने प्रगट केलेले आहेत. आम्हाला खात्री आहे की वंदनीय गुरुदेव धानोजी महाराज, सत्यदेव बाबा, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, परमहंस आडकोजी बाबा, परमहंस मायबाई या सर्वस्व साधू संतांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्व लोकांच्या सेवा मदतीने परिश्रमाने पूर्णत्वाला जाईल ही खात्री आहे. आता सत्संग म्हणून असं आहे मला असं आठवतं, शिवाप्रती पुसे भवानी आपण अखंडित हृदय भुवनी निरंतर सहजासनी जैसी तैसे आहात. माझ्या मनाची करावी तृप्ती तुमसे पाचून सर्वांची उत्पत्ती ऐसे असता ध्यान तुमचे चेती कोणाचे ते सांगा. त्यावरी संतोषीला कर्पूर गौर म्हणे बरवा पुसला विचार तेच स्वरूप सुख निर्धार सांगतो तुळशी. नरदेही सुगम उपाय जपी धरी सोय नरतोचे नारायण होय उलटोनी पाहता. सागर तीरावर बसले असता प्रत्यक्ष शिव पार्वती देवीला आपलं मूळ स्वरूपाचं यथार्थ ज्ञान सांगत असताना आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्ष अशी केला. गोरक्ष ओढला गहणी प्रती गहणी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव सारस ओजविला. आता ह्या सर्व गोष्टी जिथे येतात तिथे अलक्ष गोचर गोसाई अलक्ष झाले सहज भावी अलक्ष लागली शेदेवी त्या निरंजनाचे त्या निरंजनाचा प्रकाश हो शिव झाला तृतीय अंशु.